गरिबीचा काळ संपला. उद्याच्या शनिवारपासून शनीदेवाच्या आशीर्वादानं करोडोंमध्ये खेळतील या तीन राशींचे लोक. मित्रांनो, आयुष्याच्या प्रवासात असे अनेक टप्पे येतात की माणूस आतून खचून जातो. दिवसेंदिवस संघर्ष वाढत जातो, मेहनत करूनही फळ मिळत नाही, पैसा टिकत नाही, कर्ज डोक्यावर चढतं आणि मनात सतत एकच प्रश्न घोळत राहतो, हे गरिबीचे, अडचणींचे दिवस कधी संपणार? अनेक जण शांतपणे सहन करत राहतात, तर काही जण देवाकडे, नशिबाकडे पाहून आशेचा धागा धरून ठेवतात. कारण शेवटी प्रत्येकालाच कुठेतरी मनापासून असं वाटत असतं की एक दिवस तरी परिस्थिती बदलेल, आपलाही काळ येईल आणि आपल्यालाही सुखाचे दिवस पाहायला मिळतील. ज्योतिषशास्त्र सांगतं की माणसाच्या आयुष्यातील चढउतार हे फक्त त्याच्या कष्टांवर नाही, तर ग्रहांच्या हालचालींवरही अवलंबून असतात. काही काळ असा असतो की शनीची परीक्षा सुरू असते. त्या काळात माणसाला कष्टाशिवाय पर्याय नसतो. मेहनत घेतली तरी त्याचं चीज होत नाही, मनावर ताण वाढतो, घरात अडचणी निर्माण होतात आणि प्रत्येक पावलावर अडथळे उभे राहतात. पण शनिदेव फक्त त्रास देण्यासाठी ओळखले जात नाहीत, तर ते न्यायाचे देव आहेत. जेव्हा एखाद्याने प्रामाणिकपणे संघर्ष केला, जबाबदाऱ्या पेलल्या, चुकीच्या मार्गाला न जाता संयम ठेवला, तेव्हा शनिदेव त्याच्यावर प्रसन्न होतात आणि मग जे आशीर्वाद मिळतात ते आयुष्याची दिशा बदलून टाकतात. आता असाच एक विलक्षण काळ जवळ येत आहे. उद्याच्या शनिवारपासून शनिदेवाची चाल अशी बदलणार आहे की अनेक वर्षांपासून गरिबी, कर्ज, अपयश आणि संघर्ष सहन करणाऱ्या लोकांच्या आयुष्यात प्रकाशाची पहाट दिसू लागणार आहे. विशेषतः तीन राशींसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या राशींच्या लोकांनी आत्तापर्यंत जे जे सहन केलं आहे त्याचं फळ आता अनेक पटींनी मिळू लागणार आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने अचानक अशा संधी चालून येतील की ज्याची कल्पनाही त्यांनी कधी केली नसते. या काळात या तीन राशींच्या लोकांच्या जीवनात पैसा हा केवळ गरज म्हणून नाही, तर स्थैर्य आणि सन्मान म्हणून येऊ लागणार आहे. आत्तापर्यंत जे लोक हातात आलेला पैसा लगेच खर्च होऊन जायचा, कधी कर्ज फेडण्यातच सगळं आयुष्य संपेल की काय अशी भीती वाटायची, त्यांना आता हळूहळू आर्थिक स्थैर्याची जाणीव होऊ लागेल. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. काहींना नोकरीत मोठी संधी मिळेल, तर काहींना व्यवसायात अचानक मोठा फायदा होईल. जे लोक खूप दिवसांपासून अडकलेले पैसे, थकीत रक्कम किंवा रखडलेले व्यवहार पाहत होते, त्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता आहे. शनिदेवाचा आशीर्वाद हा अचानक मिळणाऱ्या लॉटरीसारखा नसतो, तर तो आयुष्याला शिस्त, स्थैर्य आणि दीर्घकाळ टिकणारे यश देणारा असतो. त्यामुळे या राशींच्या लोकांच्या आयुष्यात केवळ पैसा येणार नाही, तर त्यासोबत मानसिक शांतता, आत्मविश्वास आणि समाजात मान सन्मानही वाढेल. आत्तापर्यंत ज्यांच्याकडे लोक दुर्लक्षाने पाहत होते, त्यांच्याच सल्ल्याला आणि शब्दांना आता महत्त्व दिलं जाईल. घरात चालू असलेली तणावाची परिस्थिती हळूहळू निवळेल आणि कुटुंबात पुन्हा एकदा आनंदाचे क्षण दिसू लागतील. या बदलाचा सर्वात मोठा परिणाम मनावर होणार आहे. अनेक वर्षे अपयश पाहिलेल्या माणसाच्या मनात नकळत भीती बसते, काहीही नवीन करण्याची हिंमत राहत नाही. पण शनिदेवाच्या कृपेने या राशींच्या लोकांच्या मनात पुन्हा एकदा आत्मविश्वास जागा होईल. आपणही काहीतरी करू शकतो, आपलाही काळ बदलू शकतो, ही भावना त्यांच्या कृतीत दिसू लागेल. आणि जेव्हा मन बदलतं तेव्हा नशीबही बदलायला वेळ लागत नाही.
या काळात काही लोकांच्या आयुष्यात अचानक मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. एखादा जुना प्रयत्न, जुनी कल्पना किंवा अर्धवट सोडलेलं काम पुन्हा एकदा पुढे येईल आणि त्यातून मोठा फायदा होईल. काहींना जमीन, घर, वाहन यासंबंधी चांगली बातमी मिळू शकते, तर काहींना परदेशाशी संबंधित संधी, नवीन करार किंवा मोठा प्रोजेक्ट हातात येऊ शकतो. हे सगळे इतक्या अनपेक्षितपणे घडेल की सुरुवातीला स्वतःलाच विश्वास बसणार नाही. पण मित्रांनो, शनिदेवाचा आशीर्वाद टिकवायचा असेल तर काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. या शुभ काळात अहंकाराला दूर ठेवा, मेहनत थांबवू नका आणि चुकीच्या मार्गाने पैसा मिळवण्याचा मोह टाळा. कारण शनिदेव मेहनतीला फळ देतात, शॉर्टकट हा नाही. ज्यांनी आत्तापर्यंत प्रामाणिकपणा, संयम आणि कष्ट यांना साथ दिली आहे, त्यांच्यासाठीच हा काळ सोन्यासारखा ठरणार आहे. या तीन राशींच्या लोकांसाठी उद्याचा शनिवार केवळ आठवड्याचा एक दिवस नसून आयुष्याची नवी सुरुवात ठरणार आहे. गरिबीचे, अडचणींचे, संघर्षाचे दिवस हळूहळू मागे पडू लागतील. आपल्यालाही कधी सुख मिळेल का, असा प्रश्न विचारणारे लोक आता इतरांसाठी उदाहरण ठरतील. त्यांच्या आयुष्यातील बदल पाहून इतरांनाही आशा मिळेल की वेळ बदलते, नशीब बदलतं आणि देवाची कृपा योग्य वेळी नक्कीच होते. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही या तीन राशींमध्ये असाल तर निराश होऊ नका. उद्याच्या शनिवारपासून शनिदेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नवा अध्याय सुरू होणार आहे. संयम ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मेहनत करत राहा. कारण जे नशीब आत्तापर्यंत तुमची परीक्षा घेत होतं, तेच नशीब आता तुम्हाला करोडोंमध्ये खेळायला, राजासारखं जीवन जगायला आणि आयुष्याला नव्या उंचीवर घेऊन जायला सज्ज झालेलं आहे.